श्री गुरुदेव आणि श्रद्धेय गीताचार्य दादा आणि या ठिकाणी उपस्थित जीवन शिक्षण शिबिरासाठी सर्व प्रशिक्षक विद्यार्थी मित्रांनो, वंदनीय तुकडोजी महाराज यांच्या संकल्पनेनुसार गाव कसा असावा, देश कसा असावा आणि समाज कसा असावा, त्यानुसार यांनी ग्रामगीतेमध्ये ग्राम संरक्षण दल नावाचा अध्याय वंदनीय तुकडोजी महाराजांनी निर्माण केला आहे. त्यानुसार गाव स्वावलंबी, स्वयंशासित आणि स्वयंपूर्ण व्हावा त्या उद्देशाने या ठिकाणी अड्याळ टेकडीवर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून या व्यायाम प्रशिक्षण तथा जीवन शिक्षण शिबिराचा हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित होतो. यामध्ये मुलगा निर्व्यसनी निरोगी व्हावा आणि तो सर्व गुण संपन्न व्हावा, तेजस्वी, बलवान, शीलवान, चारित्र्य व्हावा, त्यासाठी या ठिकाणी मुलांना स्वावलंबनतेचे प्रशिक्षण दिले जाते. सोबतच सक्षी शक्ती शक्ती शिक्षणासोबतच भक्ती शिक्षणही या ठिकाणी दिल्या जात असते. त्यांचा शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, बौद्धिक प्रगती कशी होईल आणि त्यांची उन्नती कशी होईल या दृष्टीने त्यांचा या ठिकाणी शिक्षण दिल्या जात असते. तसेच या ठिकाणी मुलींनाही या समाजामध्ये कशी ती चांगली असली पाहिजे, सद्गुणी असली पाहिजे, सुविचारी असली पाहिजे, चारित्र्यवान असली पाहिजे, बलवान शीलवान असली पाहिजे. त्यानुसार वंदनीय महाराजांनी एक स्त्रीबद्दल, मुलींबद्दल जी संकल्पना स्वीकार आकारली होती की काही मुली शक्ती शिक्षण घेती, मुलापेक्षाही धीट असती, नाही गुंडाची छाती हात घाली तिच्यावरी, किंवा येथे कासावासी पडदा परावलंबनाची आपदा, आत्मसामर्थ्याने सदा महिला मर्दिती असुरांना, अशा प्रकारे ती निर्भय झाली पाहिजे. निर्भय होय देश की माता, त्या पद्धतीने या ठिकाणी मुलींना पण मुलाबरोबरच शिक्षण दिल्या जात असते. धन्यवाद.